Competitive Exams Hubमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Rajyasewa prelim दोन हजार चोवीसचे हिस्ट्रीचे P Y Q बघणार आहोत. तर हिस्ट्रीमध्ये आपल्याला पंधरा प्रश्न विचारतात, त्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. सुरू करूया पहिला प्रश्न. हर्षवर्धन हर्षवर्धन या राजाने खालीपैकी कोणते साहित्य लिहिले? तर हा प्रश्न थोडासा नॉलेज बेस होता. आपल्याला माहीत आहे हर्षवर्धन या राजाने प्रियदर्शिका, रत्नावली आणि नागानंद नावाचे साहित्य लिहिलेलं आहे. पण इथे ऑप्शनमध्ये ऑल ऑफ the above असल्यामुळे आपण प्रेशरमध्ये हर्षचरित्र पण साहित्य घेऊन जातो. पण आपलं आपण जर वाचलेलं असेल तर आपल्याला माहीत आहे हर्षचरित हे साहित्य हा ग्रंथ कोणी लिहिला, तर हर्षवर्धन या राजाचाच जे पो पोर्ट सॉरी जे कोर्ट पोएट होते बाणाभट्ट, तर त्यांनी हे हर्षचरित नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यामुळे हर्षचरित आपण जर काढलं तर आपल्याला उत्तर काय राहते, ए, सी आणि डी. त्यामुळे याचं उत्तर काय आहे, पहिलं उत्तर आहे. त्यामुळे वरील सर्व मारण्या अगोदर आपण आपलं थोडं नॉलेज टेस्टचा वापर करायचा आणि आपल्याला हे बेसिक आहे, हर्षचरित हे कोणी लिहिलेले हे माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण काही महत्त्वाचं बघूया हर्षवर्धन या राजाविषयी. जर आपल्याला माहीत आहे हर्षवर्धन हे वर्धन डायनेस्टीचे होते, ठीक आहे. ही डायनेस्टीची स्थापना कोणी केली होती, पुष्यभूती या राजाने सुरू केली, स्थापन केली होती. या वर्धन डायनेस्टीच्या अगोदरची राजधानी ठाणेश्वर होती, जे की हरियाणा, सध्याच्या हरियाणामध्ये आहे. नंतर हर्षवर्धन या राजांचा कार्यकाळ सहाशे सहा ते सहाशे सत्तेचाळीस या दरम्यान होता, कारण की हर्षवर्धन हा वर्धन डायनेस्टीचा महत्त्वाचा राजा होता. हर्षवर्धनने ठाणेश्वरऐवजी कन्नौज हे राजधानीचं ठिकाण बनवलं, ते महत्त्वाचं आहे. आणि त्यांचे कोर्ट पोएट कोण होते, तर बाणाभट्ट हे त्यांचे कोर्ट पोएट होते. तर इथे आपल्याला प्रश्न येऊ शकेल. त्यानंतर बघूया आपण नंतरचा प्रश्न. नंतरचा प्रश्न आहे सिमुक, ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे सिमुक हा रिकामी जागा या घराण्याचा संस्थापक होता. तर आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासानुसार मह अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की सातवाहन हे घराणं महाराष्ट्रामध्ये पसरलेलं होतं आणि सिमुक हा सातवाहन राजाचा सातवाहन घराण्याचा संस्थापक होता. तर खाली अजून आपण बघूया काही ऑप्शनमध्ये शुंग डायनॅस्टी पण दिलेली आहे, जी की पुष्यमित्र या राजाने स्थापन केलं होतं हे घराणं. नंतर कण्व घराणं वसुदेव या राजाने स्थापन केलं होतं. असे महत्त्वाचं आपल्याला काही गोष्टी ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. आफ्टर मौर्य यानंतर काही फॉरेनर आप फॉरेनरने आपल्या देशामध्ये राज्य स्थापन केले होते. त्याच्यामध्ये पहिले इंडो ग्रीक आहेत, त्यानंतर शकाज आहेत, नंतर पार्थियन आहेत आणि नंतर कुशन्स आहेत.
नंतर कुशन्स आहे. तर याची क्रोनॉलॉजी आपल्याला एक्झाममध्ये विचारली जाऊ शकते. त्याच्यामुळे इंडो ग्रीक नंतर शक हे घरा शकाचे घराणं आल्यानंतर पार्थियन आणि नंतर कुशाण घराणं आलं. चला आपण नंतरचा प्रश्न, तिसरा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आहे, वारली विख्यात वारली वारली चित्रकार जीव्या सोमा मसे यांना खालीलपैकी कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? आता हा जो प्रश्न आहे याला सोर्स काय आहे मित्रांनो? स्टेट बोर्ड हे सोर्स आहे, कारण की वारली चित्रकार विषयी स्टेट बोर्डमध्ये दिलेलं आहे आणि जिव्या सोमा म्हसे यांच्याविषयी दिलेले आहे. त्यांना पद्मश्री हा पुरस्कार देण्यात आलेला होता. त्यांना पद्मश्री हा पुरस्कार देण्यात आले होता. आता या प्रश्नासाठी आपल्याला अप्रोच कसा हवा? एक इन्क्लुझिव्ह अप्रोच हवा हवा आणि जास्तीत जास्त घेऊन जाण्याची आपली वृत्ती असायला पाहिजेत आणि कमीत कमी इलिमिनेशन करायचं, कमीत कमी आपल्याला राहू द्यायचं. तर आता पद्मश्री जर मिळाला असेल तर शिल्पगुरू आणि नंतर national award for tribal art हा एवढं काही मोठे अवॉर्ड नाही ते, त्याच्यामुळे हे मिळणे शक्य आहे, कारण की पद्मभूषण हा थोडा मोठा पुरस्कार आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त घेऊन जायचं. तर तिसऱ्या ऑप्शनमध्ये बी, सी आणि डी दिलेलं आहे, म्हणजे पद्मश्री, शिल्पगुरू आणि national award for tribal arts. त्यामुळे याचं उत्तर काय आहे? तीन आहे. पण भरपूर विद्यार्थ्यांनी याचं उत्तर थोडंसं वेगळं लिहिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त घेऊन जाण्याची वृत्ती डेव्हलप करणं गरजेचं आहे आणि हा प्रश्न हा प्रश्न आपण चुकू देता कामा नये. त्यानंतर चौथा प्रश्न बघूया आपण. यासाठी काही महत्त्वाचं बघूया आपण या प्रश्नावरती, कारण की हे जे वारली पेंटिंग आहे हे वारली जमातीद्वारे वारली जमातीमध्ये असलेली महत्त्वाची पेंटिंग आहे आणि या वारली पेंटिंगला जी आय टॅगसुद्धा आहे. कोकण भागामध्ये वारली जमात राहते, ठाणे आणि पालघरमध्ये, आणि कांबड नृत्य हे महत्त्वाचं नृत्य वारली समाजाशी रिलेटेड आहे. चौथा प्रश्न बघूया आपण, सविनय कायदेभंग. सविनय कायदेभंगाविषयी प्रश्न आहे. या चळवळीत सविनय कायदेभंग चळवळीत धारासना येथील सत्याग्रहात खालीलपैकी कोणी सहभाग घेतला? तर आपण ऑप्शन बघूया. पहिल्या याच्यात म्हणतात कमलादेवी चट्टोपाध्याय, नंतर अंबिका चक्रवर्ती, नंतर कस्तुरबा गांधी आणि नंतर सरोजिनी नायडू. याच्यात सर्वात महत्त्वाच्या इन्फ्लुएन्शियल महिला कोण आहेत? तर सरोजिनी नायडू यांचा सगळ्यात मोठा वाटा होता सविनय कायदेभंग चळवळीमध्ये महिलांचा दृष्टिकोनातून विचार केला तर. त्यामुळे आपण इथे चौथं याचं उत्तर आहे आणि हा प्रश्न अतिशय सोपा आहे, कारण की याला काही सोर्स आहे, जसे की स्पेक्ट्रम पुस्तकात पण आहे आणि स्टेट बोर्डमध्ये पण आपल्याला वाचायला भेटते.
तर खाली काही आपण महत्त्वाचे घराणे आणि त्याचे फाउंडर बघितलेले आहेत, जे की एक्झाममध्ये जोड्या लावामध्ये येऊ शकते की सातवाहन हे घराण्याचे फाउंडर कोण होते, सिमुक होते, तर त्यांची राजधानी कुठं होती, पैठण, पैठण ही त्यांची राजधानी होती. त्यानंतर वाकाटक घराणं आहे जे की वत्सगुलम ही त्यांची कॅपिटल होती आणि त्यांचा पहिला राजा होता किंवा फाउंडर विंध्यशक्ती. त्यानंतर राष्ट्रकूट घराणं होतं, ज्यांचे फाउंडर किंवा पहिले राजा दंतीदुर्ग होते आणि त्यांची कॅपिटल कुठे होती, मानखेड ही त्यांची मालखेड ही त्यांची कॅपिटल होती. तर हे काही जोड्या लावा अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो, तर यावरती तुम्ही फोकस करू शकता. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, स्वदेशी स्वदेशी चळवळीचा विस्तार केंद्र आणि संबंधित व्यक्ती यांच्या योग्य जोड्या लावा. तर आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये स्वदेशी चळवळीचं नेतृत्व कोणी केलं, लोकमान्य टिळकांनी केलं होतं. त्यामुळे याच्याहून आपण एचं तीन एचं तीन एकाच ऑप्शनमध्ये, म्हणजे आपल्याला इतर माहिती नसले तरीही चालते, जास्तीत जास्त आपल्याला काय माहिती याच्याकडे अगोदर आपण जायचं. आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये लोकमान्य टिळकांनी केलं होतं. त्यानंतर दिल्लीमध्ये कोणी केलं होतं, सय्यद रजा हैदर. आणि पंजाबमध्ये लाला लजपत राय हे पण माहिती आहे आपल्याला. मद्रासमध्ये चिदंबरम पिल्लई. त्यामुळे अगोदर आपल्याला जास्तीत जास्त काय माहिती आहे जोड्या लावामध्ये त्यावरती जाणं गरजेचं आहे. याचं उत्तर दोन आहे. अतिशय सोपा प्रश्न होता. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघूया आपण, सहा नंबरचा प्रश्न. हा प्रश्न हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा होता, बऱ्याच जणांचा हा प्रश्न चुकला होता. एकच मिनटं. त्यानंतर सहावा प्रश्न बघूया आपण. कोठारी कोठारी कमिशनवरती आहे आणि एक कोठारी कमिशनच्या शिफारशीवर आधारित एकोणीसशे अडुसष्टच्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाची मुख्य सत्री सूत्रे काय कोणती होती? तर हा प्रश्न एक्सपेक्टेड होता, कारण की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस चर्चेत होती आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमुळे हा महत्त्वाचा आयोग होता, कारण की शिक्षणावरती पहिलं एज्युकेशन कमिशन आपण म्हणतो तर ते कोठारी कमिशन होतं, तर हे महत्त्वाचं आहे. तर त्यांनी काही शिफारस केल्या होत्या, जसे की वयाच्या चौदा वर्षापर्यंत सक्तीचे व मोफत शिक्षण. मग ब ब मध्ये बघा, शिक्षकांसाठी उच्च स्थान व सुधारित वेतन. आणि ती सीमध्ये काय दिलं, राष्ट्रीय ठोस उत्पन्नाच्या किमान दहा टक्के शिक्षण खर्च असावा, म्हणजे जी डी पीच्या.
ठीक आहे. तर आता इथे प्रश्न असा आहे की याच्यामध्ये वरील सर्व पण दिलेले आहे आणि विद्यार्थ्यांनी वरील सर्व घेऊन गेले, पण इथे विचार करण्यासारखा आहे की जी डी पीच्या दहा टक्के हा खर्च खरोखर खूप जास्त आहे. त्यामुळे इथं आपण हे एलिमिनेशन करू शकलो असतो. इथे एलिमिनेशन करायलाच हवं, कारण की सध्याचे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा उद्देश जी डी पीच्या सहा टक्के खर्च करणं जर असेल तर एकोणीसशे अडुसष्टला दहा टक्के असेल का, हा आपण विचार करू शकतो. त्यामुळे याचा आपल्याला सी एलिमिनेशन करायचं. ए आणि बी बरोबर आहे, जास्तीत जास्त घेऊन जाण्याची भूमिका आहे, पण नेहमीच ऑल ऑफ the above बरोबर असत नाही. त्यामुळे याचं उत्तर ए आणि बी आहे. इथे आकडेवारीमध्ये ते चुकू शकतात, इथे आपण अलर्ट राहिलेलं असणं गरजेचं आहे, कारण की हे सहा टक्के आहे, दहा टक्के खूप जास्त होते. जर शिक्षणावरच आपण दहा टक्के जर खर्च करणार असेल तर बाकीच्या बाकीच्या सेक्टरवरती पण खर्च करणं गरजेचं आहे. त्यामुळे सहा टक्के आहे. सध्याच्या दोन हजार वीसच्या पॉलिसीनुसार पण सहाच टक्के आहे आणि ते आपल्याला दोन हजार तीसपर्यंत पूर्ण करणं असं लक्ष आहे. तर सध्याचं नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा जे आकृतीबंध आहे किंवा फ्रेमवर्क आहे ते कसं आहे, पाच तीन तीन चार, म्हणजे तीन व वर्ष तीनपासून प्री प्रायमरी ते बारावीपर्यंत असा याचा आकृतीबंध आहे. ही पाच म्हणजे पहिले तीन वर्ष प्री प्रायमरी आणि त्याच्या त्याच्यानंतरचे दोन वर्ष पहिली ते दुसरी, नंतर तिसरी, चौथी, पाचवी, नंतर हे तीन म्हणजेच सहावी, सातवी, आठवी आणि नंतर हे चार म्हणजेच सेकंडरी एज्युकेशन नऊ, दहा, अकरा आणि बारा. अशा प्रकारचा हा आकृतीबंध तुम्ही ध्यानात ठेवू शकता, पाच तीन तीन चार. नंतर प्री प्रायमरी तीन ते सहावरती जास्त फोकस आहे या या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये. तर नंतरचा प्रश्न आपण बघूया. तर अशा प्रकारे इथे ऑल ऑफ the above हे उत्तर नाही याचं. नंतरचा प्रश्न आहे सात नंबरचा प्रश्न बघूया. हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा होता, भरपूर विद्यार्थ्यांनी हा प्रश्न चुकवला आहे. ठीक आहे, सुलतानशाही, आता हे मेडिवल इंडियावरती प्रश्न आहे. सुलतानशाहीच्या शासनकाळात खालीलपैकी कोणता कर अनुक्रमे हिंदू आणि मुसल मुस्लिम जमीनदाराकडून घेतला जात असे? आता सर्वात फ महत्त्वाचं म्हणजे प्रश्न वाचताना पूर्ण प्रश्न वाचणं आणि कीवर्डला हाय हायलाईट करणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी हिंदू आणि मुस्लिम एवढंच वाचलं आणि डायरेक्ट ऑप्शनवरती गेलेत, पण मु जमीनदार हा शब्द वाचलाच नाही. त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांनी जिजिया जिजिया जिथे दिसलं तिच्यातला दोन्हीपैकी एक मारून टाकला, कारण की जिजिया जिजिया एक आणि दोनमध्ये आहे, जिजिया आणि जिजिया एक आणि दोनमध्ये आहे आणि हिंदू म्हटलं की जिजिया कर आपल्याला आठवतो, पण आपण कीवर्ड वाचलेलाच नसतो जमीनदाराकडून. जेव्हा जमीनदार हा शब्द येतो तेव्हा जिजिया कर कट होतो, कारण की हा जिजिया कर कोणावरती लावला जायचा इथं आपण खाली बघितलेलं आहे. हा जिजिया कर कोणावरती लावला जायचा तर हिंदू तीर्थस्थळाला भेट देणाऱ्या हिंदूवरती लावला जायचा. त्यामुळे हा जमीनदारावरती लावला जायचा का? तर नाही. त्यामुळे आपलं जिजिया आणि हे जिजिया कटलं. आता आपल्याकडं काय राहिलं? तिसरा ऑप्शन आणि चौथा ऑप्शन. तिसऱ्या ऑप्शनमध्ये काय म्हणते? खिराज आणि जकात. चौथ्या ऑप्शनमध्ये खम्स आणि जकात. आता इथं तुम्हाला प्रायोरिटी द्यायची, तिसरं मारायचं का चौथं, कारण की याच्या डायरेक्ट या आपल्याला सोर्स कुठं सापडत नाही, तर त्याच्यामुळे याचं मी उत्तर चार लिहिल, कारण की उत्तर तीन आणि चारमध्ये असेल तर चारमध्ये असण्याचे जास्त चान्सेस आहेत, त्यामुळे याचं उत्तर चार आहे. ठीक आहे. तर यामध्ये आपल्याला काही कीवर्ड आपण वाचणं खूप गरजेचं आहे. यामध्ये कीवर्ड आहे जमीनदार. हा जमीनदार ज्यांनी वाचला त्याचं उत्तर बरोबर येण्याचे चान्सेस जास्त होते. तर कीवर्ड फोकस करणे गरजेचं आहे. फर्स्ट प्रायोरिटी प्रश्न बरोबर वाचणे, या काही महत्त्वाच्या गोष्टी ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे जिजिया कर हा अकबर या राजाने कॅन्सल केला होता, पण औरंगजेबने नंतर परत तो लावला होता. सुलतानशाहीमध्ये पण हा कर लावला जायचा हिंदूवरती. कुठला? जिजिया कर हिंदू तीर्थस्थळाला भेट देणाऱ्या हिंदूवरती लावला जायचा. त्यानंतरचा नंतरचा आपण आठवा प्रश्न बघूया. नेहरू रिपोर्टवरती आहे. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. नेहरू अहवाला अहवालावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात, अजूनही विचारले जाऊ शकतात. त्याचे उद्दिष्ट विचारले होते आपल्याला. ठीक आहे. आता काय असणार बरं उद्दिष्ट नेहरू अहवालाचे? सगळ्यात इलिमिनेशनचा वापर करायचा. पूर्ण स्वातंत्र्य मिळवणे हा उद्देश असायला पाहिजेत का? नाही. पूर्ण स्वातंत्र्य मिळवणे आपला पहिल फर्स्ट टाईम आपण केव्हा पूर्ण स्वातंत्र्य उद्देश डिक्लेअर केला तर एकोणीसशे एकोणतीस एकोणीसशे एकोणतीसचं जे लाहोर सेशन आहे त्याच्यामध्ये आपण पूर्ण स्वातंत्र्याचा उल्लेख केला होता फर्स्ट टाईम. आणि नेहरू रिपोर्ट तर एकोणीसशे अठ्ठावीसचा आहे. ठीक आहे. तर त्यामुळे चौथा ऑप्शन तर अगोदर कट होईल. नंतर दोन राष्ट्राची निर्मिती करणे हा होता का? नाही, कारण की या रिपोर्टचा विरोध होता फाळणीला वगैरे, किंवा मुस्लिम लीगच्या डिमांड जी होती त्याला विरोध होता आणि तोपर्यंत डिमांड सुरूही नव्हती झाली वेगळ्या राष्ट्राची. त्यानंतर हे दोन ऑप्शन आपण इलिमिनेट केले. नंतर आहे तिसरं स्वशासन मिळवणे आणि पहिलं वसाहतीचे स्वातंत्र्य मिळवणे. ठीक आहे. आता स्वशासन म्हणजे होम रूल. होम रूल चळवळ तर आपली एकोणीसशे सहालाच झाली होती. त्या होम रूल चळवळीचं उद्दिष्ट होतं होम रूल. ठीक आहे. त्याच्यामुळे हे पण कॅन्सल झालं. त्यामुळे उत्तर आपलं काय राहायला पाहिजे? आपलं उत्तर असायला पाहिजे वसाहतीचे स्वातंत्र्य मिळवणे, डोमिनियन स्टेटस हे उत्तर आहे आपलं पहिलं. त्यामुळे हा प्रश्न सोपा होता, पण आपल्याला इलिमिनेशन टेक्निकचा वापर करून अगोदर आपण कुठले काढून टाकतो हे महत्त्वाचं आहे. नेहरू रिपोर्टविषयी आपण बघूया. एकोणीसशे अठ्ठावीसला पब्लिश झाला होता. नेहरू समिती त्यासाठी स्थापन केली होती मोतीलाल नेहरू यांच्या चेअरमनशिप अंडर. आणि या नेहरू रिपोर्टच्या काही महत्त्वाच्या शिफारसी पण होत्या, त्या पण पेपरमध्ये नेहमी विचारल्या जाऊ शकतात. तर हे याच्यावरती ध्यान देणं गरजेचं आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघूया आपण, नववा प्रश्न बघूया. टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्सची स्थापना कोणी केली? ठीक आहे.
आता याचा सोर्स काय आहे? याचा सोर्स आपल्याला काही सापडत नाही. इथं आपण लॉजिक टेस्टचाच वापर करू शकतो, कारण की हे नॉलेज टेस्टच्या बाहेर आहे. मग या प्रश्नाला आपण आपलं लॉजिक टेस्ट आपण वापरू शकतो. तर आपण महत्त्वाचं बघूया. आपल्याला माहिती आहे लाल, बाल, पाल हे तीन व्यक्ती. लाल म्हणजे लाला लजपतराय, बाल म्हणजे बाल गंगाधर टिळक आणि पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल. तर या ऑप्शनमध्ये आपल्याला दोन सापडतात, बिपिनचंद्र पाल आणि लाला लजपतराय आणि एक टिळक स्वतः, जसे तीन व्यक्ती सापडतात. तर आता आपल्याला प्रायोरिटी द्यायची, याचं उत्तर आपलं काय असायला पाहिजे? इलिमिनेशन करायचं. अरविंद घोष असायला पाहिजेत का? नाही, हे आपण इलिमिनेट करू शकतो. श्रीपाद अमृत डांगे हे महाराष्ट्राशी रिलेटेड होते, त्याच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांनी श्रीपाद अमृत डांगे मारलं, पण याचं हे उत्तर नाही. आणि जर विचार केला आपण तर लाला लजपतरायवरती टिळकांचा खूप प्रभाव होता, कारण की जेव्हा टिळकांनी होमरूल चळवळ भारतात सुरू केली होती तर त्याला प्रसिद्धी मिळवण्यासाठी लाला लजपतराय अमेरिकाला गेले होते आणि तिथे अमेरिकेला त्यांनी होमरूल सोसायटी ऑफ अमेरिकाची स्थापना केली होती. त्यामुळे याचं उत्तर लाला लजपतराय असायला पाहिजेत आणि याचं उत्तर लाला लजपतराय आहे. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की श्रीपाद अमृत डांगेविषयी जर महत्त्वाचं काही सांगायचं झालं तर त्यांनी सोशालिस्ट नावाचं वृत्तपत्र मुंबईमध्ये सुरू केलं होतं. सी पी आयची स्थापना, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना एकोणीसशे पंचवीसला कानपूर येथे झाली होती आणि त्या फाउंडिंग मेंबरमध्ये कोण होते? श्रीपाद अमृत डांगे हे फाउंडिंग मेंबर आहेत. तर हे श्री श्रीपाद अमृत डांगेविषयी महत्त्वाचं आहे, ते नाशिक येथील रहिवासी होते. ठीक आहे, त्यानंतर बघूया दहावा प्रश्न आहे, अहमदाबाद गिरणी कामगारांच्या लढ्याविषयी आहे. तर आपल्याला माहिती आहे अहमदा अहमदाबाद गिरणी कामगारांच्या जे मिल स्ट्राईक वगैरे केलं तर ते महात्मा गांधी यांनी केला होता. तर त्यामध्ये असा प्रश्न आहे की त्यांच्यासोबत असलेल्या महिला सहकारी कोण होत्या? तर त्या अनुसयाबाई साराभाई या महिला सहकारी होत्या, कारण त्या गुजरातच्या होत्या आणि त्या गुजरातमधील एक व्यावसायिक होत्या. ठीक आहे, त्यामुळे गिरणी कामगारांचे जे प्रश्न आहेत तर त्यांच्यासाठी त्यांनी महात्मा गांधी यांना सपोर्ट केला होता गुजरातमध्ये. त्यामुळे याचं उत्तर अनुसयाबाई सर अनुसया साराभाई हे उत्तर आहे. आपल्याला माहिती आहे महात्मा गांधी जेव्हा भारतामध्ये आले होते तेव्हा त्यांचे सुरुवातीचे काही महत्त्वाचे सत्याग्रह आहेत, जसे की चंपारण सत्याग्रह एकोणीसशे सतरा, एकोणीसशे अठराला दोन सत्याग्रह झाले, त्याच्यातला पहिला आहे अहमदाबाद मिल स्ट्राईक आणि दुसरा आहे खेडा सत्याग्रह. तर याची क्रोनॉलॉजी आपल्याला विचारू शकतात. अगोदर चंपारण सत्याग्रह आहे, नंतर अहमदाबाद मिल स्ट्राईक आहे, नंतर खेडा सत्याग्रह आहे. तर नंतरचा प्रश्न बघूया आपण, अकरावा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावरती हा प्रश्न आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावरती वेळोवेळ नेहमी प्रश्न असतात एम पी एस सीमध्ये.
तर बघूया आपण प्रश्न काय आहे. तर अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये कानपूर येथील नेतृत्व कोणाकडे होते? आता नेतृत्व विचारलं ना त्यांनी, तर भरपूर विद्यार्थ्यांनी याचं उत्तर तात्या टोपे असं लिहिलेलं आहे. अगोदर आपल्याला एलिमिनेशन करायचं, अजिमुल्ला होते का नाही, नंतर मौलवी मौलवी अहमदुल्ला नाही, तर तात्या टोपे की नानासाहेब असा डाऊट विद्यार्थ्यांना आला. भरपूर विद्यार्थ्यांनी याचं टा तात्या टोपे हे उत्तर लिहिलं, पण याचं इन्क्लुझिव्ह उत्तर जर पाहिजेत असेल तर त्याचं नानासाहेब आहे आणि हेच आयोगाने उत्तर दिलेलं आहे. कारण की नेतृत्व नानासाहेबांनी केलं होतं आणि नानासाहेबांचे कमांडर तात्या टोपे होते, त्याच्यामुळे याचं उत्तर नानासाहेब आहे. तर आपण काही अठराशे सत्तावन्नमधील काही उठावाचे ठिकाण आणि त्यांचे नेते आणि ते कोणी सप्रेस केला तर ते बघूया. तर दिल्ली दिल्ली येथील अठरा अठराशे सत्तावन्नचा उठावाचे नेतृत्व कोणी केले? बखत खान यांनी केले. आणि तो सप्रेस कोणी केला, कुठल्या ब्रिटिश अधिकाऱ्याने? जॉन निकोल्सन या ब्रिटिश अधिकाऱ्याने. नंतरचा लखनौ लखनौचा उठाव होता जे की बेगम हजरत महल यांच्या नेतृत्वाखाली झाला होता आणि तो सप्रेस कोणी केला, कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने? कॉलिन कॅम्पबेल या ब्रिटिश अधिकाऱ्याने तो सप्रेस केला. त्यानंतरचा त्यानंतरचा जगदीशपूर बिहार याचं नेतृत्व कुंवरसिंह यांनी केले आणि ते सप्रेस कोणी केला ब्रिटिश अधिकाऱ्यांनी? विल्यम टेलर विल्यम टेलर या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी. नंतरचा आहे चार नंबरचा अलाहाबाद, जे की नेतृत्व लियाकत अली यांनी केले आणि तो कर्नल नील यांनी सप्रेस केला. त्यानंतरचा झाशीचा आपल्याला माहितीच आहे, राणी लक्ष्मीबाई यांचं नेतृत्व होतं आणि ह्यूज रोज या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी तो सप्रेस केला उठाव. तर या याच्या जोड्या लावा विचारू शकतात, तर हे वाचणं आणि ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. नंतरचा प्रश्न बघूया आपण, बारावा प्रश्न. एकोणीसशे सात एकोणीसशे सात मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सुरत येथे राष्ट्रीय काँग्रेस कोलमडली, हा विजय आहे, हा हा आपला विजय आहे असे विधान कोणी केले? तर आता हा प्रश्न नॉलेज बेस आहे का लॉ लॉजिक बेस आहे? तर हा प्रश्न आपल्याला डायरेक्ट डायरेक्ट याचं उत्तर कुठल्याही पुस्तकात कुठलाही सोर्स आपल्याला नाही, तर याच्यामुळे आपल्याला इथं लॉजिक टेस्टचाच वापर करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एलिमिनेशन करायचं आहे याच्यामध्ये. जर अठराशे एकोणीसशे सातमध्ये सुरत येथे राष्ट्रीय काँग्रेस कोलमडली हा विजय आहे असं लोकमान्य टिळक म्हणतील का? तर नाही म्हणणार. त्यामुळे लोकमान्य टिळक आपण अगोदर काढू शकतो. नंतर आपण लॉर्ड कर्जनला काढू शकतो. लॉर्ड लॉर्ड कर्जनचा कार्यकाळ एकोणीसशे पाचपर्यंतच होता, त्यामुळे हे पण इलिमिनेशन केलं. आता राहिले लॉर्ड मोर्ले आणि लॉर्ड मिंटो, या दोनपैकी एक उत्तर आहे. तर इथेही आपण अजून विचार करू शकतो.
आता हा जो आहे याच्यात लॉर्ड मोर्ले हे भारत मंत्री होते आणि लॉर्ड मिंटो हे कोण होते? गव्हर्नर जनरल होते. तर अशा प्रकारचे स्टेटमेंट सहसा गव्हर्नर जनरल देऊ शकतात. हे आपण जर लॉजिकचा जर वापर केला तर गव्हर्नर जनरल देऊ शकतात, कारण की भारत मंत्री हे त्या मानाने लिबरल असायचे, पण जे गव्हर्नर जनरल असायचे ते थोडे एक्स्ट्रीमिस्ट टाईप असायचे. त्याच्यामुळे याचं उत्तर लॉर्ड मिंटो आहे आणि आयोगाने हेच उत्तर दिलेले आहे. तर इथं आपण हे लॉजिक टेस्ट आपण वापर करू शकतो. त्यानंतरचा प्रश्न तेरावा प्रश्न आहे. तेरावा प्रश्न आहे, खालील कोणत्या शासकाच्या कालखंडात अब्दुल रज्जाक या फारसी प्रवाशाने विजयनगरला भेट दिली? आता आपण जर बघितलं तर याच्यामध्ये चारही पण ऑप्शनमध्ये जे आहे ते विजयनगरचे राजांविषयी दिलेले आहे. पहिल्या याच्यात हरिहर, दुसऱ्या याच्यात कृष्णदेवराय, तिसऱ्या याच्यात देवराय वन आणि चौथ्या याच्यात देवराय टू. आता आपल्याला माहिती आहे की आयोगाचा विजयनगरवरती प्रश्न विचारण्याचे जास्त प्रश्न विचारतात, कारण की अतिशय महत्त्वाचं दक्षिणेतलं एक साम्राज्य होतं. या साम्राज्याचे विजयनगर साम्राज्याचे सर्वात महत्त्वाचे राजे होते कृष्णदेवराय. पण आता इथे जर आपण जर म्हटलं तर याचं उत्तर हे या देवराय वन आणि देवराय दोन यामध्ये असायला पाहिजे, कारण की हे दोन सारखे आहेत आणि आयोग इथं आपल्याला जे साम्य साम्य वगैरे आहेत का नाही त्याच्यामध्ये उत्तर असण्याचे जास्त चान्सेस असतात. तर याचं उत्तर काय आहे तर देवराय पहिलं याचं उत्तर आहे. त्याच्यामुळे आपण फिफ्टी फिफ्टी पर्सेंटवर आलो होतो. आपल्याला देवराय वन किंवा दो देवराय दोन यापैकी एक मारायचं आहे, तीन किंवा चार, तर तीनला इथे प्रायोरिटी देऊ शकता तुम्ही. याचं उत्तर तीन आहे. त्यानंतर चौदावा प्रश्न आहे, जोड्या लावा इथं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रश्न काय विचारला आपल्याला, चुकीचा विचारला, बरोबर विचारला, हे शब्द हायलाईट करणं खूप गरजेचं आहे. बरेच विद्यार्थी विद्यार्थी वाचत नाहीत चुकीच्या जोड्या किंवा बरोबर जोड्या. आता ज्या विद्यार्थ्यांनी चुकीच्या जोड्या हे वाचलं नाही आणि याला बरोबर सम समजून वाचलं किंवा हे बरोबर आहे, त्या ते विद्यार्थी एक डी किंवा बी डी किंवा सी डी हे उत्तर मारू शकतात तिन्हीपैकी. पण जर आपण विचार केला तर त्यांनी काय विचारलं, चुकीच्या जोड्या विचारलं. त्यामुळे आणि चुकीचं विचारलं तर आपल्याला काय करायचं, कमीत कमी चुकीचं पकडायचं. समीत कमीत कमी चुकीचं फक्त एकाच ऑप्शनमध्ये आहे आणि ती आहे सी. तर सीमध्ये काय आहे, राजपुत्र आजमशहा बहामनी शासक, तर हे यामध्ये चुकीचं आहे. कमीत कमी चुकीचं पकडायचं. आपल्याला डीमध्ये दिलं आहे बीबी का मकबरा, जे की संभाजीनगरमध्ये आहे आणि ते दिलरस बानो यांचे स्मारक आहे. तर आपल्याला कमीत कमी विचारलं, चुकीचं विचारलं, कमीत कमीकडे जायचं, जे की इथं मी दिलेलं आहे. रॉंग विचारले तर कमीत कमी उत्तर लिहायचे, करेक्ट विचारले तर जास्तीत जास्त उत्तर लिहायचे. ह्या दोन गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवून पेपर जर सॉल्व केला तर नक्कीच जास्त स्कोर येईल. ठीक आहे, नंतरचा शेवटचा प्रश्न बघूया आपण, पंधरावा.
पंधरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी एलिफेंस्टन फंडसाठी वैयक्तिक पंचवीस हजार रुपयाची रक्कम दिली? तर आता इथं आपण लॉजिक लावू शकतो की मुंबईमध्ये नाना जग जगन्नाथ शंकरशेठ यांचं खूप महत्त्वाचं कार्य होतं आणि वेगवेगळ्या संस्थासाठी ते फंड द्यायचे. ठीक आहे, त्यामुळे याचं उत्तर नाना शंकरशेठ आहे. इथे एलिमिनेशनचा आपण वापर करू शकतो. आबाजी वामन आबाजी मोडक इथे कॅन्सल होईल, रामकृष्ण भंडारकर हेही कॅन्सल होईल आणि बाळशास्त्री जांभेकर. ठीक आहे, तर बाळशास्त्री जांभेकर पण याचं उत्तर नसेल, त्याच्यामुळे याचं उत्तर आहे नाना ज नाना जगन्नाथ शंकरशेठ, कारण की त्यांचं तेव्हाच्या सार्वजनिक संस्था स्थापन करण्यामध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं. त्यांनी अनेक सार्वजनिक संस्थाही स्थापन केल्या. अठराशे बावन्नमध्ये त्यांनी बॉम्बे असोसिएशन ही बॉम्बे प्रांतातली पहिली राजकीय राजकीय संस्था स्थापन केल्या करण्याचं श्रेयसुद्धा त्यांना जाते, त्याच्यामुळे हेही महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे आपण दोन हजार चोवीस राज्यसेवेतली हिस्ट्री या सेक्शनचे पंधरा प्रश्न बघितले, त्याचे सॉल्व करण्याचे लॉजिक बघितले. या प्रकारे जर तुम्ही पेपर जर सॉल्व केला, लॉजिक टेस्ट आणि नॉलेज टेस्ट आणि कीवर्डवरती जर फोकस केला तर तुमचा स्कोअर जास्तीत जास्त येऊ शकतो. आपण हिस्ट्रीमध्ये पंधरापैकी बारा किंवा तेरा प्रश्नापर्यंत जाऊ शकतो आणि जास्तीत जास्त स्कोअर आणू शकतो. तर अशा प्रकारे आपण सॉल्व करू शकतो. धन्यवाद मित्रांनो, यानंतर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.